हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठी शब्दकोडी सोडवणार आहोत. चला तर आता आपण सुरुवात करूया. कमळाच्या पहिले आडवे आहेत कमळाच्या देठामधील तंतू आपण लिहिणार आहोत इथे बी बीस. आता आपण उभे एक उभे बघणार आहोत. कठीण, कठीणचं काय आलेलं आता इथे आपल्याला बी आलेला आहे. आता आपण इथे बिकट लिहिणार आहोत. आता आपण दोन आडवे बघणार आहोत. गर्दी समुदाय, गर्दी समुदायाचं उत्तर काय आहे इथे? मांदी, मांदियाळी. आता दोन उभे काय आहे? पतंगाच्या धारदार दोरा. आता इथे आपल्याला मा आलेलाच आहे. आता आपण इथे जा लिहिणार आहोत, मान जा. आता पाच आडवे काय आहे? हात भाऊ, हात भाऊ भुजा. पाच उभे काय आहे? जमीन, जमीनचा आपल्याला भू आलेला आहे, भू ई. सहा आडवे काय आहे? प्रारब्ध देवता. सहा आडवे आहेत प्रारब्ध देवता. स ट वा ई. चार आडवे काय आहे? चार रस्ते एकत्र येतात ते ठिकाण. चार रस्ते एकत्र येतात ते ठिकाण. इथे क आलेला आहे, आपण चौक लिहिणार आहोत. चार उभे आहे. बुद्धिबळाच्या पटावरील चौकोनाची संख्या. इथे चौसष्ट सुटलेला आहे. सात उभे काय आहे? उत्तराधिकारी. व आलेला आहे, इथे आपण लिहिणार आहोत वार स. 11 आडवे काय आहे? गाठोडे. गाठोडेचं काय येईल आता आपल्याला? बा स न. 11 उभे आहे पत्नी. पत्नीचा आता इथे बा आलेलाच आहे, बा य को.
15 आडवे काय आहे? आई. 15 आडवे आहे, आईचा आलेला आहे. मा य मा. 15 उभे आहे. मानी स्त्री. मानी स्त्रीचं आपल्याला आलेलं आहे. मानी मानिनी. 17 आडवे काय आहे इथे? तंबाखूमधला प्राणघातक घटक. तंबाखूमधला आता आपण लिहिणार आहोत इथे निको आलेला आहे. निकोटीन. ओके. आता आपल्याला 18 उभे काय ते बघायचं आहे. मोत्याचा दागिना, भक्कम लाकडाचा एक प्रकार. टी आलेला आहे, मग आपण इथे टीक टीक. आता 12 उभे काय आहे? नेत्रचक्षू. न आणि न इथे आलेला आहे, मग इथे काय येणार? न य न. 16 आडवे आहे संन्यासी. संन्यासी, मग सॉरी, इथे य लिहायचं होतं, न य न, आणि इथे यती. संन्यासीचं इथे आलेलं आहे यती. ओके. आता आपण 3 उभे बघणार आहोत. गृहकलह. गृहकलहचं इथे आलेलं आहे या the we. आता 8 आडवे बघणार आहोत. कंटाळा न येणारे. अ वी ट. ओके. 10 आडवे काय आहे इथे? संताप. 10 आडवे आहे संताप. आणि 8 उभे काय आहे? ओठ ओष्ट. तर संतापचा आपल्याला क्रोध येऊ शकतो. क्रोध. 8 उभे आहे ओठ आणि ओष्ट. अधर. अधर आलेला आहे इथे. 13 आडवे आहे गोळा. गोळा. 14 काय आहे? गजरा. उभे 14 आहे गजरा. आता आपण 14चं उभे आहे, सॉरी पत्नी. 14चं उभे आहे गजरा. 9 उभे काय आहे? पृष्ठभागाचा तुकडा. 9 उभे आहेत ट व का. ट व का. ओके. 13 आडवे आहेत गोळा. गोळाचे इथे येणार आहेत र व का. 14 उभे आहे गजरा. इथे व आलेला आहे. व ळे स र. आता आडवे 19 आहे. व्यक्ती, व्यक्तीला आपण काय म्हणू शकतो? उभे 19 आहे दुखापत. दुखापत आपण इथे लिहिणार आहोत इजा. इजा. इथे इसम आलेला आहे. व्यक्ती इसम. 20 आडवे काय आहे? रोग आजार. रोग आजार तर परत पुन्हा इथे आपलं आजारच आलेला आहे. ओके, तर फ्रेंड, अशा प्रकारे आपले संपूर्ण शब्दकोडे सोडवून झालेले आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.